नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सत्यसाई कार्तिक यांनी उपविभागाचा पदभार स्वीकारल्यानंतर अवैध धंद्यांवर आणि गुन्हेगारांवर कायदेशीर कारवाईची मालिका सुरूच ठेवली आहे. श्री सत्यसाई कार्तिक यांना गुप्त बातमीदारामार्फत अशी बातमी मिळाली होती की लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील मौजे वेहेरगाव येथे एका घरामध्ये अवैधरित्या जुगार अड्डा सुरू आहे. त्यावरून सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सत्यसाई कार्तिक यांनी दिनांक 12/8/2024 रोजी रात्री त्यांच्या पथकासह सापळा रचून मौजे वेहेरगाव येथील श्री मडवी यांच्या बंगल्यामध्ये टाकलेल्या छाप्यामध्ये आरोपी इसम नामे राहुल भरत इंगुळकर, वय 34 वर्ष, राहणार वाकसई, ग्रामपंचायत शेजारी, तालुका मावळ, जिल्हा पुणे. संतोष ज्ञानदेव बोत्रे, वय 36 वर्ष, राहणार वेहेरगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे. मंगेश विठ्ठल देशमुख, वय 46 वर्ष, राहणार वेहेरगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे. संजय विठ्ठल देशमुख, वय 43 वर्ष, राहणार वेहेरगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे. दिनेश पांडुरंग गायकवाड, वय 40 वर्ष, राहणार वेहेरगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे. चंद्रकांत हौजी देवकर, वय 42 वर्ष, राहणार वेहेरगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे. विनोद शरद नाणेकर, वय 42 वर्ष, राहणार बेहेरगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे. अजित सुनील देवकर, वय 29 वर्ष, राहणार वेहेरगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे. मंगेश मारुती राणे, वय 40 वर्ष, राहणार कामशेत शिवाजी चौक, तालुका मावळ, जिल्हा पुणे. संतोष काशीराम दळवी, वय 45 वर्ष, राहणार बेहेरगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे हे पैशांवर तीन पत्ती नावाचा जुगार खेळताना मिळून आले. तसेच पंचासक्षम पोलिसांनी वर नमूद आरोपींची झडती घेतली असता आरोपी नामे संतोष काशीराम दळवी, वय 45 वर्ष, राहणार बेहेरगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे यांनी स्वतःच्या पॅन्टच्या खिशामध्ये 2.30 ग्रॅम किलो वजनाचे रुपये 20,300 एवढ्या किमतीचे MD powder हा नशाकारक अंमली पदार्थ विक्रीकरिता बाळगल्याने मिळून आले. सदरच्या कारवाईमध्ये वर नमूद सर्व आरोपींच्या ताब्यातून रोख रक्कम, वाहने आणि इतर साधने असा एकूण 74,14,050 एवढ्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदरबाबत पोलीस उपनिरीक्षक शुभम चव्हाण यांनी दिलेल्या फिर्यादीवरून लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 249/2024, महाराष्ट्र जुगार कायदा कलम 5 NDPS 1985चे कलम 8क, 21ब अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सागर अरगडे करत आहेत. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सत्यसाई कार्तिक, सहाय्यक पोलीस निरीक्षक शेवते, पोलीस इनामदार शुभम चव्हाण, पोलीस हवालदार नितेश बंटी कवडे, पोलीस हवालदार अंकुश नायकुडे, police constable Subhash Shinde, police constable Ganesh Elwande, police constable Mangesh Markad यांच्या पथकाने केली आहे. Maharashtra Live 1 साठी सचिन शिंदे, लोणावळा.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.